कुंभोज परिसरात प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून तीव्र विरोध होता मात्र आज सदर कामाचे ठेकेदार यादी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशाप्रमाणे हातकनंगले पोलीस स्टेशनसह जयसिंगपूर शिरूर पेठ वडगाव इचलकरंजी परिसरातील चाळीसपेक्षा जास्त फौज फाट्यासहित सदर ठिकाणी आपल्या कामाला सुरुवात केली त्यामुळे हातकणंगले लोकसभेचे खासदार धैर्यशील माने आमदार अशोकराव माने यांनी गेल्या महिन्यात सदर ठिकाणी प्रकल्प होऊ नये यासाठी कुंभोज ग्रामस्थांनी केलेल्या आंदोलनात सदर प्रकल्प या ठिकाणी होणार नाही असं आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाला केराची टोपली मिळाल्याचं चित्र चे दिसतंय सौर ऊर्जा प्रकल्पामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्थानिक जनजीवनावर होणारे दुष्परिणाम यामुळे नागरिक चिंतेत आहेत तसेच यापूर्वी सदर प्रकल्पाला कुंभोज परिसरात जागा देण्यात आली असून पुन्हा कुंभोज येथे दुसरा प्रकल्प उभा केल्यास शासकीय जागा शिल्लक राहणार नाही त्यामुळे अनेक शासकीय इमारती बांधत असताना नागरिकांना त्रास होणार आहे परिणामी आज सदर सौर ऊर्जा प्रकल्पाच्या ठिकाणी पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आला असल्यानं सदर जागेला पोलीस छावणीचं रूप मिळालं आहे शासन व कामाचे ठेकेदार शासकीय यंत्रणेचा वापर करून सदर जागा बळकावण्याचा प्रयत्न करत असल्याचंही काही नागरिकांनी मत व्यक्त केलं असून याबाबत आपण कोर्टात जाणार असल्याचंही मत काही नागरिकांनी बोलताना व्यक्त सदर जागेचं काम सुरू करत असताना कोणताही लोकप्रतिनिधीमध्ये आल्यास त्याची गैर केली जाणार नाही अशी धमकी जिल्हाधिकारी कार्यालयातून आल्याची रंगतदार चर्चा होती कुंभोज परिसरातील सौर प्रकल्पासाठी जमिनी हस्तांतरणाचा प्रयत्न सुरू आहे मात्र यामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेचं साधन धोक्यात येणार आहे त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन तात्काळ प्रकल्पाची अंमलबजावणी थांबवावी आणि जनतेशी खुली चर्चा आयोजित करावी स्थानिक ग्रामस्थांनीही आपला विरोध आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केलाय अनेक गावांमध्ये ग्रामसभांद्वारे एकमतानं प्रस्तावाला विरोध दर्शवण्यात आला सदर ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत सौर ऊर्जा प्रकल्प करण्यात येणार नाही असं आश्वासन खासदार देरेशील माने आमदार अशोकराव माने यांनी दिलं होतं परंतु एक महिन्यानंतर असं काही झालं की सदर ठिकाणी पोलीस बंदोबस्तात कामाला सुरुवात झाली याची चर्चा मात्र सर्व कुंभोज परिसरात रंगत असून लोकप्रतिनिधींच्या आश्वासनाला केराची टोपली मिळाल्याचं चित्र दिसतंय మరాఠా ఎస్టీ కుంభోజుణ వినోద శింగే